नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी जसं थंबनेल तुम्ही बघितलं असेल, तर मी एक राज्यघटनेवर किंवा पॉलिटिकल सायन्स आपल्याला जो एक सब्जेक्ट आहे त्याच्यावर एक नवीन सिरीज स्टार्ट करणार आहे. जसं मी तुम्हाला आधी पण म्हटलं की मी तुम्हाला शब्द देत नाही, माझा प्रयत्न असेल, ठीक आहे. आणि जे जे प्रयत्न मी केले आहेत ते पर्यंत ते आपण पूर्णत्वास नेण्याचा नेहमी प्रयत्न केला आहे. तर त्यातलाच हा एक भाग आहे की माझा हा प्रयत्न असेल की मी ही जी सिरीज स्टार्ट करणार आहे ती मी पूर्णत्वास नेऊ शकेल, ठीक आहे. तर या सिरीजचा उद्देश काय असेल आधी तो नीट समजून घ्या की ह्या सिरीजमध्ये नेमकं होणार काय आहे. तर मी एक म्हणजे आदरणीय रंजन कोळंबे सरांचं जे पुस्तक आहे ज्याच्यातून मी <clears throat> most of study केलेला आहे, ठीक आहे, त्याच्यातल्याच माझ्या नोट्स आहे. पण रंजन कोळंबे सरांच्या पुस्तकातून ज्या मी नोट्स काढलेल्या आहेत त्या प्लस सरांच्या पुस्तकातली जी इंडेक्स आहे, म्हणजे त्या इंडेक्सनुसार आपण जाणार आहोत, ठीक आहे. ही जी इंडेक्स आहे सरांच्या पुस्तकातली, तर या इंडेक्स वाईज <coughs> आपण चॅप्टर कंप्लीट करणार आहोत. तर मी फक्त हे पुस्तक दाखवते याच्यासाठी आहे की म्हणजे माझा मानस असा असेल की मी शिकवणार बेसिक, कारण माझ्या नोट्स ॲक्च्युली झालेल्या ह्या पुस्तकातून आहे, बरोबर. माझे वाचन ह्या पुस्तकाचं जास्त झालेलं आहे, ठीक आहे. म्हणजे एक हे समजून घ्या की बेस माझा कोणता असेल, तर रंजन कोळंबे सरांचं हे जे पुस्तक आहे हा माझा बेस असेल शिकवण्यासाठी. पण या व्यतिरिक्त मी अजून काही बुक्स रेफर करणार आहेत, तर ते मला तुम्हाला दाखवायचे आहे. म्हणजे ह्या इंडेक्सनुसार मी तर घेईलच, ठीक आहे. म्हणजे काय करणार आहे मी की समजा आता आपण मूलभूत कर्तव्य हा टॉपिक घेतला, मग मूलभूत कर्तव्य हा टॉपिक घेतल्यानंतर आणि तो मी पुस्तकातून घेणार, पण पुस्तक तुम्हाला दाखवणार नाही, माझ्या सेल्फ हँड रिटन नोट्स असतील आणि त्यानुसार मग मी ते तुम्हाला शिकवणार आहे. तर मला सांगायचं काय होतं की समजा मी त्या नोट्स दाखवल्या तुम्हाला, मी तुम्हाला सगळं ट्रिक्सच्या स्वरूपात समजावून सांगितलं, त्याच्यानंतर ॲडिशनल काय असेल याच्यात, तर त्याच्यातच मी हे ॲड केलेलं असेल की कोणत्या वर्षी याच्यावर कोणते कोणते प्रश्न कोणत्या कोणत्या परीक्षेला येऊन गेलेले आहे, म्हणजे सोबतच लगेच PYQ होतील आपले, ठीक आहे. हा माझा मेन मुद्दा आहे की म्हणजे तो टॉपिक आपण कव्हर करणार आणि लगेचच तिथे त्याचे PYQ <coughs> आपण कंप्लीट करणार. म्हणजे एका टॉपिकवर जरी खूप साऱ्या सिरीज झाल्या तरी तुमचं काम फक्त काय असेल, बघणं, ठीक आहे, आणि समजून घेणं. आणि माझ्या नोट्स ह्या स्वरूपात असतील की त्या चार्ट फॉर्मॅटमध्ये असतील, <coughs> ठीक आहे, किंवा माइंड मॅपच्या थ्रू असतील.
माझं शिकवणं त्या पद्धतीने असेल, जेणेकरून तुम्ही स्क्रीनशॉट काढला किंवा तुम्ही लेक्चर ऐकलं की तुम्हाला ते लवकर आकलन झालं पाहिजे. फक्त मला सांगायचं काय, माझा बेस ह्या पुस्तकाचा असेल, रंजन कोळंबे सरांच्या पुस्तकाचा. आणि दुसरी गोष्ट, मी या व्यतिरिक्त मग अजून कोणकोणते पुस्तक रेफर करणार आहे, कारण मग काही काही पुस्तकांमध्ये अजून इन्फॉर्मेशन बाकीची आहे जी मी त्याच्यात इन्क्लूड करेल, बरोबर. तर मला तुम्हाला फक्त ती पुस्तकं दाखवायची आहे, ती पुस्तकं तुम्ही बघून घ्या. एक तर हे एक पुस्तक असेल, आपले संविधान, ज्ञानदीप अकॅडमीचं हे पुस्तक आहे, हा एक बेस असेल. त्याच्यानंतर ज्ञानदीप अकॅडमीचंच हे एक पुस्तक आहे, पॉलिटी माइंड मॅपचं, ठीक आहे, हे एक पुस्तक असेल, हे मी घेईल. त्याच्यानंतर एम लक्ष्मीकांत सरांचं जे पुस्तक आहे इंग्लिशमध्ये, ते पण आहे माझ्याकडे, त्याच्यातून पण शिकवू शकते. पण मग त्याचं मराठी ट्रान्सलेशन जे के सागर पुस्तकात आहे, मराठी ट्रान्सलेशन हे पुस्तक आहे. म्हणजे हे बुक्स मी याच्यासाठी दाखवते आहे की या सगळ्यांमधून मी तुम्हाला एक्स्ट्राच्या गोष्टी सांगेल. बेस कोणता असणार आहे हे समजून घ्या. बेस असणार आहे रंजन कोळंबे सरांच्या पुस्तकाचा, ठीक आहे, कारण आधीपासून मी ते पुस्तक रेफर केलं आहे. पण हे सगळे पुस्तकात जे जे एक्स्ट्रा मला वाटेल, ज्या ज्या गोष्टी आहेत किंवा एखाद्याचा चार्ट व्यवस्थित दिलेला असतो, चांगलं समजायला जातं, तर ह्या सगळ्या गोष्टी मी कलेक्ट करून तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये देत जाईल. प्लस अजून काय असेल त्याच्यात, तर <coughs> त्याच्यात अजून PYQ मी ॲड केलेले असतील सगळ्या याचा अभ्यास करून, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, हे सगळं आपलं झालं की मग आपण करायचं काय, तर मग जोपर्यंत आपली परीक्षा येते, आता समजा 4 तारखेला आपण टार्गेट केलं, 4 मेच्या ग्रुप सीला आपण टार्गेट केलं समजा, तर मग त्याच्या काही दिवस आधी माझा हा विचार असेल की आपण मग फास्टमध्ये रिव्हिजन घ्यायची. म्हणजे हे लेक्चर जर मोठे असतील तर मग नोट्स ह्याच असतील, नोट्स मी ह्याच दाखवेल, पण फक्त फास्टमध्ये आपली ती रिव्हिजन असेल. म्हणजे कुठे काय, इथे मी काय ट्रिक सांगितली होती, फास्टमध्ये आपण ती पॉलिटीची सिरीज, रिव्हिजन सिरीज आपण कंप्लीट करून घेऊ, ठीक आहे. तर माझं असं प्लॅनिंग आहे, किती पूर्णत्वास जाईल हे मी आत्ताच सांगू शकत नाही, पण माझा 100% प्रयत्न असणार आहे, ठीक आहे. म्हणजे प्रत्येक टॉपिकवर व्हिडिओ बनवायचा, त्याचे PYQ घ्यायचे आणि जेव्हा आपली एक्झाम होईल तेव्हा रिव्हिजन मॅरेथॉन सिरीज आपण स्टार्ट करायचं, ठीक आहे. अजून एक जे मी पुस्तक वापरणार आहे, माइंड मॅप आहे हे, आदरणीय अभिजित राठोड सरांचं, हे पण एक पुस्तक चांगलं आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर हे PM Bakshi सरांचं पुस्तक आहे, हे पण एक मी ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर पंचायत राजसाठी माझ्याकडे 2 बुक्स आहेत. एक आहे किशोर लवटे सरांचं, ठीक आहे, आणि दुसरं आहे संजय खंडारे सरांचं, ठीक आहे. तर असे हे पुस्तकं आहेत माझ्याकडे. पण तुम्हाला फक्त काय, माझ्याकडे जरी खूप पुस्तकं असतील पण तुमचं काम काय असेल, माझं लेक्चर फक्त नीट ऐकणं, मी PYQ तुम्हाला कलेक्ट करून देते ते PYQ समजून घेणं, फक्त एवढंच तुमचं काम असेल. बाकी सगळ्या जी माहिती आहे, सगळा डेटा कलेक्ट करायचं काम माझं असेल, ते तुम्हाला कमी वेळात योग्य रीतीने रिप्रेझेंट करून तुम्हाला शिकवण्याचं काम हे माझं असेल, तुमचं काम फक्त ग्रहण करण्याचं असेल, ठीक आहे. तर आणि लास्टला आपण प्रत्येक एक्झाम आली की मॅरेथॉन सिरीज घेत जाऊ, ठीक आहे. तर अशा पद्धतीने माझं हे तुम्हाला सांगून झालं आहे. या व्यतिरिक्त मी कोणत्या कोणत्या सिरीज आता स्टार्ट आहे माझ्या, 70वी चालू घडामोडीची आवृत्ती आपली झाली आहे. आता मी इयरबुक स्टार्ट केलं आहे, त्याच्यातले 1000 प्रश्न जे आहेत ते झाले आहेत, त्याची प्लेलिस्ट पण तयार आहे. त्यानंतर मी इंग्लिश व्होकॅबची सिरीज स्टार्ट केली आहे, त्याच्यातही 2 टाईपच्या सिरीज आहेत की व्होकॅबमध्ये ग्रामरमध्ये जे व्होकॅब आहे ते ग्रामरच्या पुस्तकात आणि PYQचं ॲनालिसिसचं जे पुस्तक आहे, आत्तापर्यंत कोणते प्रश्न व्होकॅबवर येऊन गेले ते, अशा 2 सिरीज सायमल्टेनियसली इंग्लिश व्होकॅबलरीवर चालू आहे. त्यानंतर हिस्ट्री, आधुनिक भारताचा इतिहास, आदरणीय वरद देशपांडे सरांचं पुस्तक आहे, ते पण माइंड मॅपवर आहे. त्याच्यातले पण जे ब्रिटिश अधिकारी म्हणजे गव्हर्नर, गव्हर्नर जनरल, व्हॉइसरॉय यांच्यावरचे माझे व्हिडिओ स्टार्ट आहे, ती एक सिरीज चालू आहे, ते माइंड मॅप करून घ्यायचे. म्हणजे आधुनिक भारताचा इतिहास झाला की आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास पण मी त्यांच्याच पुस्तकातून कव्हर करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने माझे ह्या सिरीज 3-4 सिरीज आत्ता रन होत आहेत. हां, तर हे व्हिडिओ कधी येतील, काय येतील याचं मी काय असं दिवस ठरवलेलं नाही आहे. माझ्या सवडीने जसं माझं आता, कारण जसं पॉलिटीचं मला माहिती कलेक्ट <coughs> करायला वेळ लागेल, ठीक आहे, कारण हे मोठं काम आहे, तर मग एखाद्या आठवड्यातून एखादा व्हिडिओ किंवा 2-3 व्हिडिओ असे येतील. पण काही काही करंट्सचे व्हिडिओ डेली आपले चालू आहेत, काही शॉर्ट्स डेली चालू आहेत, ठीक आहे. तर शॉर्ट्स पण बघत जा, त्याच्यात खूप कमी याच्यात मी तुम्हाला कशा पद्धतीने कोणती गोष्ट लक्षात ठेवायची टेक्स्टच्या स्वरूपात ते सांगत असते. तर लवकरच ही सिरीज आपण स्टार्ट करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.